काय म्हणता मग, कसे आहे सगळे? तर दादा तुम्हाला परिस्थितीचं सांगते मी. आपल्याला काही बनायचं असेल, आपले स्वप्न पुरे करायचे असते तर हे आपणच करू शकतो आपल्या जिद्दीवर. आपला संसार पुढं न्यायचा असेल तर आपणच आपल्या जिद्दीवर करू शकतो. दुसऱ्याच्या भरोश्यावर नाही, बापाच्या कमाईवर नाही, आपल्या कमाईवर. आपलं कशाला म्हणतात, स्वतःच्या कष्टानेच करायचं सगळं, दुसऱ्याच्या कष्टाचं काही कामाचं नाही. आपली जिद्द, आणि मी हे सगळं आहे ना माझ्या एकटीच्या जिद्दीने करते. तुम्ही काय नावं ठेवता मला? असे किती का टाईम माझ्यावर आलेत आणि गेलेत, किती का टाईम येऊन गेलेले आहेत माझ्यावर. मी कसल्या गोष्टीला हार मानत नाही. नवऱ्याची तब्येत ठीक नाही, आठ नऊ वर्ष झालं. त्या नवऱ्याला शब्दाने दुखवत नाही, कधी विचारित नाही तुम्ही कामाला, मी काम करते रात्रंदिवस, तुम्ही कामाला जात नाहीत, माझ्या एकटीवर घर चालतं. हा शब्द अजून नवऱ्याला बोलले नाही का? तो साथीदार आहे आपल्याला, जसं असेल तसं आपल्या घरात आपल्याला पाहिजे तो. त्याच्यासाठी नवऱ्याला कधी शब्दाने दुखवत नाही. माझं काम आणि मी आणि मुलं परिवार बस. हां, त्याच्यासाठी लोक दुसऱ्याला बोलताना ना विचार करून बोलायचं कधी पण. मी तशीच करते, कोणाला बोलायचं झालं ना विचार करून बोलते. काही पण बावळटवाणी बोलायचं नाही कधी कोणाला. कोण कोणच्या त्रासामध्ये आहे, कोण कोणच्या त्रासामध्ये हे तुम्हाला माहितीच नाही. तुमच्या आईबापाने कधी तुम्हाला कमी पडू दिलं नाही, कारण की तुम्हाला गरिबीची श्रीमंतीची जाणीव कधी त्यांनी करून दिली नाही. पोटाला पिळं मारून त्यांनी तुम्हाला सांभाळलं. तुम्हाला गरीब श्रीमंत त्यात फरक कळत नाही तुम्हाला. कधी पण ना स्वतःला लय भारी नाही समजायचं. आणि चार पैसे आपल्याकडे आहे ना, ती लक्ष्मी येते, येऊन बघते ती लक्ष्मी. तिचा योग्य पद्धतीतच वापर करायचा, जिथं वापर करायचा आहे ना तिथंच वापर करायचा. राग येऊ देऊ नका ते का अशी बोलते तो म्हणून. कारण असं कोणीतरी काहीतरी बोललं असेल मला. जे माझे व्हिडिओ रोज बघतात ना त्या व्यक्तीसाठी हा व्हिडिओ बनवते. लक्ष्मी एकदाच येऊन बघते, तिचा ना लय चांगल्या पद्धतीत वापर करायचा. फुकटचं खाणं, बापाच्या जीवावर ऐश करणं हे काय कामाचं नाही.
कधीच जास्त दिवसाचं नसतं. आपल्या संसाराला आपल्या कष्टाचा पैसाच पाहिजे. आपल्या मुलाबाळांना प्रत्येकाला आपणच कष्ट केलं पाहिजे. राग येऊ देऊ नका तुम्ही कोणाला. असं कोणाला वाईट बोलत नाही मी. एक त्यातलं सांगते तुम्हाला मी की तुम्ही मला ज्या शब्दाचा वापर करता ना नेहमी, ते सांगते मी तुम्हाला. आईबापाची किंमत नाही तुम्हाला आणि कळणार पण नाही कधी. जो आईबापाच्या पैशावर आयुष करून राहतो ना, फक्त पैसाच बघतो ना, त्याला आईबापाची किंमत कधीच कळणार नाही की हे साम्राज्य आपल्या आईबापाने कसं उभं केलं असं, आपल्यासाठी काय काय केलं असं, हे तशा व्यक्तीला कधीच कळणार नाही. तसं आम्ही ना कष्टच करतो आणि कष्टानेच कमवलं आहे, कष्ट करूनच खाते मी. आईबापा काय चीज आहे ना हे तुम्हाला माहिती. मला तर आईवडील नव्हते, आईबाबाचा कधी मला सपोर्ट नव्हता, असून नसल्यासारखे होते. पण कधी दाखवून दिलं नाही मी कोणाला की मला आईबाप नाही, मला सहारा नाही, मला कोणी बघत नाही. या गोष्टी कधी कोणाला दाखवून दिल्या नाही त्यांना, जाणवू दिलं नाही त्या गोष्टी. घरात पण, नवऱ्याला पण. आपलं जे कर्तव्य आहे ना, आपलं कर्तव्य करीत राहायचं. दुनियादारी खड्ड्यात गेली, आपलं काम आपण करीत राहायचं. खरं आहे की नाही? आणि व्हिडिओ ऐक <coughs> व्हिडिओ जर आवडला तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला की ताई तुमचं खरं आहे की खोटं आहे म्हणून.